उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे जवळजवळ 1 लाख व्हिडिओ तयार झाले युट्यूबला, इंस्टाग्राम, फेसबुक, कथेत, कीर्तनात, लावणीत, तमाशात, वडापमध्ये लोक नाचले लग्नात या कवितेवर. आता पुणे विद्यापीठाला अभ्यासक्रमाला लागली.
दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा, शेवट केलाय कवितेचं, लक्षात ठेवा. फक्त तुम्ही कार्यक्रम करून घरी जासाल ना, माझा एक मुद्दा तुमच्या पायाला हात लावून सांगतो. मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. तुमचे वाद झाले असतील तर माफ करा, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही. आपल्या आधी 100-150 वर्ष आधी जी लोक होती त्यातला एकही माणूस जिवंत नाही. आपल्या नंतर 100-150 वर्षानंतर आपल्यातला एकही माणूस साहेब जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील, येणारी पिढी ते फोटोही काढून टाकत अशी साकण जाईल. यारो हो, क्षमा करत चला, मानसे जमा करत चला. या आबेद शेखचा शेर आहे बरं, आबेद भाऊचा शेख आहे. यारो हो, क्षमा करत चला, मानसे जमा करत चला. मित्राला सांगा मी तुझ्या पाठीशी आहे. गौतम बुद्धांनी सांगितलं ना, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. त्याला सांगा तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घरतसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पंधार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा.